दुसऱ्या फेरीचा मी शाहीर सुकांत सुरेश आयरे पुन्हा एकदा या जमलेल्या रसिकजनांना शाहिरी मानाचा मुजरा करतोय. माझ्या प्रतिस्पर्धी शाहिरांनी उत्कृष्ट पद्धतीनं माकड का म्हणतं, माकड का म्हणतं, माझीच लाल ना, आपली लाल करून खांदून खांदून लाल रक्त इथं गळलेलं आहे. बघा, असू दे, पहिल्यांदा मुलांना आतमध्ये घेतो. बुवांची आज खास मोडून पाठवणार. मालक, 1 रुपया द्यायचा नाही मी जोपर्यंत बारी थांबवत नाही तोपर्यंत. 1 रुपया द्यायचा नाही मी जोपर्यंत बारी थांबवत नाही तोपर्यंत. बुवानी दुसरी बारी सव्वा तासाची केल्याने मी पण दाखवतो. सुकांत बुवा आता गाण्याला ढीग पडलेला आहे, ही वही पूर्ण भरलेली आहे. असं होते, मुलांना पहिल्यांदा आतमध्ये घेतो.
बघा बुवा, तुम्ही या ठिकाणी कार्यक्रम केला. हा लाल लाल चोचीचा पोपट किती बोलला तुम्हाला माहिती आहे. हा लाल चोचीचा पोपट किती बोलला तुम्हाला माहिती आहे. बुवा, आपण बोलतोय बोलतोय, या लोकांना लोकांचा रिस्पॉन्स पाहिजे. आपण बोलला म्हणून झाला नाही. या राजापूर तालुक्यात पोपटपंची चालत नाही. या राजापूर तालुक्यात पोपटपंची चालत नाही. तर सामाजिक ज्ञान, विषयाला विषय, शास्त्राचा अभ्यास, शक्तितुऱ्याचा मूळ गाभा काय, या शक्तितुऱ्या या राजापूर तालुक्यात चालतो. लाल चोचीचे पोपट म्हणजे लाल लाल टोपी घातली. लाल टोपी कोण घालतो आधी माहिती आहे का? लाल टोपी कोण घालतो आधी बुवा तुम्हाला माहिती आहे का? तमाशातला नाच्या, नाच्या कसा असा नाचतो तसा इथं नाचून गेला. गेला की नाही? असू दे बुवा, तुम्ही नुसतं या शक्तितुऱ्याचं इथं येऊन बडबड भाषण गोंधळ हा सगळा घालून गेलेला आहात. तुम्ही दुसऱ्यावर टीका करा, प्रत्येक आपल्या आपल्या पद्धतीनं आपापल्या चालीरीतीनं हा कार्यक्रम करत असतो. परंतु जो कार्यक्रम करतो तो समाजापर्यंत अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं तो लोकांपर्यंत पोहोचवत असतो. असू दे बुवा, तुम्ही बरंच काय या ठिकाणी गाणी म्हणून गेलात. आम्ही सुद्धा खालच्या थरावर जाऊन सुद्धा गाणी म्हणू शकतो, परंतु आमच्या राजापूर तालुका मंडळानं काहीतरी नियम दिले आहेत. तुमच्या खेडवाल्यांसारखं आमचं नाही आहे. तुमच्या खेडवाल्यांना फक्त पोपटवंची चालते, तुमच्या खेडवाल्यांना ज्ञानाचं भंडार हे अजिबात नाही. म्हणून बुवांना मी एक प्रश्न दिला होता. गेले अनेक शाहिरांना हा खेडवाल्यांना माझा प्रश्न चालू आहे, पण तेवढी बुवांची धमक नाही, कुवत नाही का? बुवा निदान निदान वार्ता तरी करा की अमुक अमुक बुवांच्या प्रश्नाचं उत्तर आहे. बुवा ते काय तिकडे वळलेले नाही तर नाही, फक्त पोपटवंची करायची, लोकांची दिशाभूल करायची, सुकांत बुवाला खाली पोटात कुठं पाडायचं. बुवा तुमच्याकडे टॅलेंट आहे, मी मान्य करतो, तुमच्याकडे तेवढं टॅलेंट आहे, पण तुमच्याकडे जो गर्व आहे ना तो सर्व इथं माती मुलक बुवा केलेला आहे तुमचा. तुमच्याकडे जो गर्व आहे तो इथे रणांगणात धुळीस मिळालेला आहे, एवढं लक्षात ठेवा. बुवा तुम्ही काय बोललात, लपटणार उपटणार, बुवा असे किती गेले, तुमच्या खेळबंद पण आले, काय सुद्धा माझी वाकडी नाही केला नाही, काय सुद्धा माझी वाकडी नाही केला नाही. एका गाण्यात तुमची टाच आज मोडून जातो बघा कशी ती. पहिल्यांदा एक शेर गातो. अरे हा येळवण गावचा तुरेवाला आज भिडणार आहे, आणि कोण कुणाला भारी पडणार आज मी लढणार आहे.
अरे मी राजापूरच्या तुरेवाला, अरे ह्या खेडच्या शक्तीवाल्याला नडणार आहे. अरे तू माझ्या खालती, अरे मी तुझ्यावरती चढणार आहे. असो बुवा लपटणार उपटणार काय काय बोलून गेले. उपटणार म्हणून मला म्हणून पहिल्यांदा एक विषय काय करतो बघा. हा शक्तीवाला हा उपटाया आला, अरे हा शक्तीवाला हा उपटाया आला, हा माझी काय उपटणार, हा माझी काय उपटणार. चाल करून माझ्यावर, चाल करून माझ्यावर, पाहतो कसा हरी पटणार. चाल करून माझ्यावर, पाहतो कसा हरी पटणार.
चाल करून माझ्यावर, पाहतो कसा हरी पटणार. चाल करून माझ्यावर, पाहतो कसा हरी पटणार.
अशक्तीवाला उठाया आला, अशक्तीवाला उठाया आला, माझी काय उपटणार, हा माझी काय उपटणार.
चाल करून माझ्यावर, पाहतो कसा हरी पटणार. चाल करून माझ्यावर, पाहतो कसा हरी पटणार.
बुवानी दुधू दुधू वरती बोलून गेले. बुवा दुधू दुधू वरती बोलून गेले. बुवा भगवान श्रीकृष्ण जन्मालापासून 12 वर्षापर्यंत 6 रूपं घेतली होती. काय बोलतोय? जन्मालापासून भगवान श्रीकृष्णाने त्यातलं एक रूप म्हणजे चतुर्भुज दाखवलं होतं, ते म्हणजे बोबडं रूप होतं. त्याच्यामुळं या श्रीकृष्णानं दुधू दुधू हा बोबडा शब्द या ठिकाणी उच्चारलेला आहे. तुमच्या विषयाला विषय दिलेला आहे बघा. असो. आणि नंतर काय बुवा बोलले, मेल्यास वसाड्या ह्या ते बुवा इथे काही शिव्या द्यायला तर बोलवलंय, इथे शिव्या द्यायला बोलवलंय काय? तुमच्या खेडवाल्यांची पात्रताच तेवढी, तुमच्या खेडवाल्यांची पात्रताच तेवढी. मेल्यास मेल्या वसाड्या ह्या का बुवा तुम्हाला शिव्या शोभतात? पहिला तुम्हाला जाऊन विचारा, तुमच्या गुरुवारीना जाऊन विचारा, मेल्या वसाड्या हा शिव्या देऊन शक्ती तुला सादर होतो काय? असू दे, मी माझ्या गाण्याकडे वळतोय. दिसाया देखणी रंगान चिकनी, बघितलं चिकनी किती होती ती पोरगी, बघितलं की नाही? अरे दिसाया देखणी रंगान चिकनी, अरे सिनेमातली ही नटी, अरे ही नटी, अरे ही नटी, अरे वांझोटी, नशिबी माझ्या बायको मिळाली वांझोटी, वांझोटी, नशिबी माझ्या बायको मिळाली वांझोटी. दिसाया देखणी रंगाने चिकणी, दिसाया देखणी रंगाने चिकणी, सीते वाचली ही नटी, ही नटी, ही नटी. तारकासुराचा वध कराया कार्तिकेय जन्मला, काढून अंगीच्या बाळापासून गणपती बनविला.
गणपती बनविला, गणपती बनविला.
कोटी ना कोटी तुनी जन्मला, कोटी ना कोटी तुनी जन्मला, खेळामधली सोंगटी, सोंगटी, अरे सोंगटी, अरे वाजटी, नशिबी माझ्या बायको मिळाली वाजटी, वाजटी, नशिबी माझ्या बायको मिळाली वाजटी.
वाजोटी नशिबी माझ्या बायको मिळाली वाजोटी, वाजोटी नशिबी माझ्या बायको मिळाली वाजोटी.
अजून एक ठोका काळजावर वार कसा करतोय बघा. हा कालचा शेंबडा पोर किती जळतो माझ्यावर, हा कालचा शेंबडा पोर किती जळतो माझ्यावर, नाक घासाया मी लावीन माझ्याच चरणावर, नाक घासाया मी लावीन माझ्याच चरणावर.
घासाया मी लावीन माझ्याच चरणावर, घासाया मी लावीन माझ्याच चरणावर.
हा कालचा शेंबडा पोर किती जळतो माझ्यावर, हा कालचा शेंबडा पोर किती जळतो माझ्यावर.
घासाया मी लावीन माझ्याच चरणावर, घासाया मी लावीन माझ्याच चरणावर.
बुवानी अहिल्याचा विषय गायला की हाच काय तो हायरे हायरे काहीतरी असे बोलले बुवा. बुवा तुमच्या विषयाची काट करतोय कसं बघा. दमादमान अति जोमान, दमादमान अति जोमान, केलंय तुझंच काम. पतिव्रता तू कसली ठाम, मग झाली कशी बदनाम. पतिव्रता तू कसली ठाम, मग झाली कशी बदनाम.
पतिव्रता कसली मान झाली मग बदनाम. पतिव्रता कसली ठाम मग झाली मग बदनाम.
पतिव्रता तू कसली ठाम, मग झाली कशी बदनाम. पतिव्रता तू कसली ठाम, मग झाली कशी बदनाम.
पतिव्रता तू कसली ठाम मग झाली मग बदनाम. पतिव्रता ही कसली ठाम मग झाली मग बदनाम.
असो, या ठिकाणी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये दोन्ही बुवांचा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आजचे आयोजक आपटे साहेब यांनी दोन्ही कलावंतांना या ठिकाणी येऊन आम्हाला मोलाचं सहकार्य, आम्हाला संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल दोन्ही शाहिरांच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे मी सुंदर असा विषय, ज्याप्रमाणे ऋषीबुवानी आपली भैरवी गायली, त्याचप्रमाणे बुवा शक्तितुराचा मूळ गाभा काय, शक्तितुराची वाट तुम्ही कशी लावताय, तुम्ही कलाकार वाट कशी लावताय, फक्त ही वाट कुठेतरी लावू नका, यासाठी हा सुंदर विषय तुमच्यासाठी खास गातोय बघा. शक्तितुरा या लोककलेची अहो विटंबना थांबवा. देवदेवतांचा आदर ठेवूनी अश्लीलता लांबवा. असा संकल्प करूया नवा, जो रसिका नाही हवा शाहीर वाचवा हो. असा संकल्प करूया नवा, जो रसिका नाही हवा शाहीर वाचवा हो.
असा संकल्प करूया नवा, जो रसिका नाही हवा शाहीर वाचवा हो. असा संकल्प करूया नवा, जो रसिका नाही हवा शाहीर वाचवा हो.
shaktitura या लोककलेची विटंबना थांबवा. देवदेवतांचा आदर ठेवून अश्लीलता लांबवा.
असा संकल्प करूया नवा, जो रसिका नाही हवा शाहीर वाचवा हो. असा संकल्प करूया नवा, जो रसिका नाही हवा शाहीर वाचवा हो.
shaktitura-चे भांडवल करुणी बाजार मांडला.
बाजार मांडला, बाजार मांडला.
महिला पुरुष समानतेचा अधिकार सांडला.
अधिकार सांडला, अधिकार सांडला.
संकल्प करूया नवा, जो रसिका नाही हवा शाहीर वाचवा. असा संकल्प करूया नवा, जो रसिका नाही हवा शाहीर वाचवा.
असा संकल्प करूया नवा, जो रसिका नाही हवा शाहीर वाचवा हो. असा संकल्प करूया नवा, जो रसिका नाही हवा शाहीर वाचवा हो.
नाटक सिनेमा मधले परिवर्तन पाहतो.
परिवर्तन पाहतो, परिवर्तन पाहतो.
नमन भारुड लोककलेकडे जसा रसिक धावतो.
जसा रसिक धावतो, जसा रसिक धावतो.
असा संकल्प करूया नवा, जो रसिका नाही हवा शाहीर वाचवा.
असा संकल्प करूया नवा, जो रसिका नाही हवा शाहीर वाचवा हो. असा संकल्प करूया नवा, जो रसिका नाही हवा शाहीर वाचवा हो.
शासन दरबारी लोककला ही उपेक्षित राहिली,
उपेक्षित राहिली, उपेक्षित राहिली.
मेल्यावरती अरुण कुमारा श्रद्धांजली वाहिली.
श्रद्धांजली वाहिली, श्रद्धांजली वाहिली.
असा संकल्प करूया नवा, जो रसिका नाही हवा शाहीर वाचवा हो.
आता संकल्प करूया नवा, जो रसिका नाही हवा शाहीर वाचवा हो. आता संकल्प करूया नवा, जो रसिका नाही हवा शाहीर वाचवा.
shaktitura या लोककलेची विटंबना थांबवा, देवदेवतांचा आदर ठेवून अश्लीलता लांबवा.
आता संकल्प करूया नवा, जो रसिका नाही हवा शाहीर वाचवा हो. आता संकल्प करूया नवा, जो रसिका नाही हवा शाहीर वाचवा.
बुवा आरतीला यायचंय, आरतीला सुरुवात करतोय. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवंती साधू संत मनुवेदला माझा, सेवंती साधू संत मनुवेदला माझा.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, आरती ज्ञान राजा केवल्य तेजा, सेवंती साधू संत मनुवेदला माझा, सेवंती साधू संत मनुवेदला माझा.
लोपाले ज्ञाना जगी, लोपाले ज्ञाना जगी, इतने नाची कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेविले त्यांनी, अवतार पांडुरंग नाम ठेविले त्यांनी.
आरती ज्ञान राजा केवल्य तेजा, साधू संत मनुवेदला माझा, सेवंती साधू संत मनुवेदला माझा.
संताचे ताट करी, संताचे ताट करी, उभ्या गोपिका नारी, नारद तुंबर हो सामगायन करी, नारद तुंबर हो सामगायन करी.
आरती ज्ञान राजा
प्रगट गुह्य बोले, प्रगट गुह्य बोले, विश्व पाठी केले, राम हो जनार्दनी, चरणी मस्तक ठेविले, राम हो जनार्दनी, चरणी मस्तक ठेविले. आरती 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 ज्ञान राजा मा कैवल्य तेजा, सेवंती साधू संत मनुवेदना माझा, सेवंती साधू संत मनुवेदना माझा.
आरती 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 ज्ञान राजा
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
तुझे शिवरतो गुणवंत अनंत, प्रभू नायका मागणे आता सदा.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.
परत एकदा ऋषीबुवांना की आपल्या दोघांच्या वारीमध्ये जर काही गोष्टी वाईट गेल्या असतील तर या रणांगणामध्ये विसरून जायचं.